निफाड तालुक्यातील मौजे सुकेणे येथील कर्मवीर रावसाहेब थोरात माध्यमिक व उच्च माध्यमिक महाविद्यालयात मविप्र केंद्रस्तरीय प्राथमिक गट विभागाच्या सांस्कृतिक स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. या स्पर्धेत अभिनव गटातील 14 विद्यालयातील विद्यार्थ्यांनी वैयक्तिक गीतगायन आणि समूह नृत्य प्रकारात सहभाग नोंदवला. या स्पर्धेच्या पारितोषिक वितरण समारंभास संस्थेचे उपसभापती DB अण्णा मोगल, प्राचार्य रायबानंद वंगे, संचालिका शोभा बोरस्ते, निसागाचे माजी चेअरमन भागवत बाबा बोरस्ते, मोतीराम जाधव, अतुल भंडारे, सुभाष हळदे, रामकृष्ण बोंबले, डॉक्टर रवींद्र जाधव, रामराव मोगल, दिलीप मोगल, डॉक्टर मतसागर, विष्णू उगले, योगेश मोगल, रामकृष्ण बोंबले, उपसरपंच सचिन मोगल, सरपंच आनंदराव भंडारे, सुरेखा चव्हाण, सुनीता मोगल, सुवर्णा भंडारे, उपमुख्याध्यापक अनिल परदेशी, मुख्याध्यापिका सुवर्णा ठाकरे, वनिता शिरसाट उपस्थित होते. प्रारंभी पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन होऊन प्रतिमापूजन करण्यात आलं. या प्रसंगी भागवत बाबा बोरस्ते, DB Mughal आणि परीक्षक अर्चना जाबरस यांनी मनोगत व्यक्त केलं. या सांस्कृतिक स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांनी आपले कलागुण सादर केले.
Aniket, Aniket, Aniket.
काटीन भोंगळे, काटीन भोंगळे घेऊ द्या की र मला बी जत्राला.
यानंतर पाहुण्यांच्या हस्ते स्पर्धेतील विजेत्या, उपविजेत्या विद्यार्थ्यांना पारितोषिकं देऊन सन्मानित करण्यात आलं. याप्रसंगी दिनकर दांडेकर, शीतल शिंदे, भारत मोगल, उपप्राचार्य अनिल परदेशी, विलास डेरले, रामेश्वर धोंगडे हे उपस्थित होते. किशोर बस्ते, Disha News, कसबे सुकेणे.